नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर महत्त्वाची बातमी पाहत आहोत. बातमी आहे प्रचाराच्या रणधुमाळीची. आबालवृद्धांच्या आशीर्वादाने वार्ड क्रमांक 11मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट, भारतीय जनता पार्टी RPI Athawale गट, मित्रपक्ष महायुतीचे उमेदवारांकडून प्रचाराला जोर धरू लागला आहे. यावेळी नगराध्यक्ष पदासाठी राजेंद्र भाऊलाल लोणारी तर नगरसेवकांसाठी अन्सारी अकलिमा रहीमतुल्ला, कुणाल उर्फ बंटी किशोर सिंग परदेशी हे उमेदवार रिंगणात आहे. विकासाला मत, विकासाला साथ हे नागरिकांचे मूलभूत प्रश्न घेऊन मतदार राजांच्या प्रत्येकाच्या घरी जाऊन आशीर्वादरूपी मतांचा जोगावा मागण्यासाठी फिरताना दिसत आहे आणि नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे उमेदवार सांगत आहे. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे.
वयोवृद्ध लोकांनी आशीर्वाद दिलेले आहे. भुजबळ साहेबांच्या माध्यमातून विकास होणार आहे, तरी विकासाबरोबर जनता आहे, त्यासाठी पूर्ण साथीनं सर्व नगरसेवक व नगराध्यक्ष आम्ही निवडून येणार आहे.
वार्डमध्ये म्हणजे आता भुजबळ साहेब म्हणजे बरं का सगळ्यांना माहिती आहे, विकास पुरुष म्हणजे भुजबळ साहेबच. भुजबळ साहेब म्हणजे येवल्याचा विकास आहे. आणि प्रतिसाद लोकांचा चांगला आहे. राजू भाऊला लोक जास्त मतांनी निवडून देणार.
प्रचाराचा चौथा दिवस आहे. या राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे 18 उमेदवार, त्याचप्रमाणे रिपाईचा एक आणि भारतीय जनता पक्षाचे एकूण 8 उमेदवार, असे 26 उमेदवार आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली रिंगणात आहेत. आजचा चौथा दिवस आहे. प्रत्येक प्रभागामध्ये नगराध्यक्ष राजूभाऊ लोणारी, त्याचप्रमाणे त्यांच्याबरोबर जे दोन दोन नगरसेवक आहे, भाजपचा असेल, राष्ट्रवादीचा असेल, RPIचा असेल, यांना भरपूर प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे. या भागामध्ये आज प्रभाग क्रमांक 11मध्ये बंटी परदेशी असतील, अकलिमा अन्सारी असतील, आज सकाळपासून जो प्रचार चालू आहे, केवळ भुजबळ साहेबांचं घड्याळ, विकासाला मत, विकासाला साथ, असं प्रत्येक नागरिकाकडून त्या ठिकाणी बोललं जातं. आणि आपण पाहत आहे, रस्त्याचे प्रश्न असतील, पाण्याचे प्रश्न असतील, विजेचे प्रश्न असतील, नामदार भुजबळ साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी मार्गी लागलेले आहेत आणि मार्गी लागत आहे. आणि येत्या काळामध्ये यसगाववरून सुद्धा आदरणीय भुजबळ साहेब रोजच्या रोज पाणी पुरवठा करण्याकरता शासन दरबारी पाठपुरावा करून येवल्याकरांना दिवसाला पाणी आणल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि ही निवडणूक आम्ही जास्तीत जास्त या उमेदवारांनी जिंकली जाईल एवढंच आश्वासन देतो.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.